आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सोमवारी अयोध्येत राम मंदिर उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात होणार आहे. या पार्श्वभूमीवर मिरजेत रविवारी संध्याकाळी सांगलीचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शोभायात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. मिरज शहरातील गोठण गल्ली येथील श्रीराम मंदिरपासून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. किसान चौक, लक्ष्मी मार्केट, सराफकट्टा, शनिवार पेठ, गणेश तलाव, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे मिरज तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिर या ठिकाणी ही शोभायात्रा संपन्न झाली. या शोभायात्रेत घोडे, उंट, बैलगाडी, कलश, पालखी आणि श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा केलेली लहान मुले शोभायात्रेचे आकर्षण होती. तर पारंपरिक पद्धतीने काढलेल्या या मिरवणुकीत वारकऱ्यांच्या वेशातील लहान मुले टाळ आणि मृदंग घेऊन सहभागी झाले होते. तर हलगी पथक आणि लेझिम पथक ही यामध्ये सहभागी झालेले होते. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग दिसून आला. यावेळेला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी टाळ वाजवत टाळ मृदंगाच्या निनादावर ठेका धरला, तर फुगडीही खेळली. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रशांत ढंग, सुमनताई सुरेश खाडे, मकरंद देशपांडे, निरंजन आवटी यांच्यासह भाजपा पदाधिकारी, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या मिरज नगरीमध्ये भगवान रामलल्लाच्या स्वागताची जय्यत तयारी झाली. आज मोठ्या रॅलीमध्ये उंट, घोडे, सनईवादन, लेझिम, बँड पथक आणि बाकी इतर सगळ्या धार्मिक संस्था यांच्या माध्यमातून सगळे कार्यकर्ते, माझ्या महिला बहिणी, सगळे कार्यकर्ते बंधूंनी आणि ज्येष्ठ नागरिक सगळे यांनी हजारोच्या संख्येमध्ये ह्या रॅलीमध्ये भाग घेतला. आणि ही रॅली आता जिथं उद्या सकाळी रामललांचं भगवंतांचं तिथं स्थापना होणार आहे, त्या ठिकाणी इथं पोहोचलेली आहे. उद्या सात वाजल्यापासून रामललांची स्थापना होईल, मंदिराची स्थापना होऊन पुढले नियोजित कार्यक्रम होतील. त्या पद्धतीनं सगळे यंत्रणा सज्ज आहे आमची. आम्ही सात दिवसाचा दा कार्यक्रम जवळजवळ तीस तारखेपर्यंतचा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे आणि रामललाचं जल्लोष स्वागत केलं आहे. आज शहरामध्ये ग्रामीणमध्ये जर आपण बघितलं तर एवढा उत्साह आहे की जेणेकरून आमच्याच घरात राम जन्म जन्मला राम जन्मला ह्या उद्देशानं सगळे आज आनंदमय झालेले लोक आहेत. सगळे जल्लोषून नाचतायत, जल्लोषून बोलतायत, जल्लोषून गातायत आणि ह्या पद्धतीनं आज हे आम्ही रामललांचं भगवंताचं स्वागत केलेलं आहे. निश्चित उद्या त्यांची स्थापना होईल. त्या पद्धतीनं पुढचे कार्यक्रम तीस तारखेपर्यंतचे कार्यक्रम आम्ही रेग्युलर करत राहू आणि त्यामध्ये निश्चितच सगळ्यांना कारसेवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, डॉक्टर्स असतील, कामगार असतील, महिला कामगार असतील, त्यामध्ये बऱ्याच सगळ्या कंडिशन आशा वर्कर्स असतील, ह्या सगळ्यांना आम्ही मान सन्मान इथं देणार आहे. प्रत्येकाला आरतीचा मान देणार आहे, प्रत्येकाला होमचा मान देणार आहे. आणि हा मान देत असताना निश्चित संध्याकाळी उद्या संध्याकाळी राम गीत रामायणचा कार्यक्रम उद्या सुंदर असा कार्यक्रम आहे की जो जो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तो फेमस आहे, असा कार्यक्रम उद्या संध्याकाळी होणार आहे. त्या पद्धतीनं दैनंदिन कार्यक्रम त्याचे होत राहतील. त्या पद्धतीनं माझी जनतेला आव्हान आहे की आपण विनंती आहे की आपण सर्वांनी रामलल्लाच्या दर्शनाचं आणि अयोध्यामध्ये जे मंदिर आहे तसं उभेहूब मंदिर आम्ही इथं वसवलेलं आहे आणि त्यामध्ये निश्चित आज जाऊन आपल्याला दर्शन करता येईल, सगळं करता येईल. आणि त्या मधल्या पसेसमध्ये गॅलरीमध्ये सगळं भजन कीर्तनाचा कार्यक्रम दिवसभर चालेल, हे नियोजन आम्ही केलेलं आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी माझी हात जोडून सगळ्यांना विनंती. धन्यवाद.